बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. नीटच्या परीक्षेतील गोंधळावरून देशभर वादंग सुरू आहे. त्यातच UGC नेटचा पेपर फुटल्यानं ही परीक्षाच रद्द करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारनं पेपर फुटी विरोधी कायदा संमत केलाय. त्यानुसार पेपर फुटीमधील आरोपीला 3 ते 5 वर्षांची शिक्षा आणि 10 लाख रुपयांपर्यंत दंड होणार आहे. हा कायदा शुक्रवारपासून तात्काळ लागू करण्यात आलाय. या कायद्यामुळे भविष्यात पेपर फुटीच्या प्रकरणांना चाप बसेल अशी अपेक्षा आहे.
वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठी घेतलेल्या नीट यूजीच्या निकालावरून देशभरात मोठा गोंधळ सुरू आहे. त्यातच UGC नेटचा पेपर फुटल्यानं ही परीक्षाच रद्द करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे सरळ सेवा भरतीसह अनेक भरती परीक्षेतील पेपर फुटल्याची अनेक प्रकरणं पुढे आली आहेत. त्यामुळे विरोधी पक्ष केंद्र सरकारवर टीकास्त्र सोडतंय. या पार्श्वभूमीवर पेपर फुटीच्या घटना रोखण्यासाठी केंद्र सरकारनं मोठं पाऊल उचललंय. पेपर फुटी विरोधी कायदा शुक्रवारपासून लागू झालाय. सरकारनं यासंदर्भातील कायदा फेब्रुवारी महिन्यात संसदेमध्ये मंजूर करून घेतला होता. या कायद्यानुसार पेपर फोडणाऱ्या आरोपीला 3 ते 5 वर्षाची शिक्षा होणार आहे. तसंच 10 लाख रुपयांपर्यंत दंड ठोठावला जाणार आहे. या कायद्यामध्ये इतरही कठोर तरतुदी आहेत. UPSC, staff selection commission, railway भरती बोर्ड, IBP, central इन्स्टिट्यूटच्या प्रवेश परीक्षा यांसाठी हा नवा कायदा लागू झालाय. उमेदवाराच्या जागी स्वतः पेपर देणं किंवा प्रश्न सोडवून देणं, परीक्षेतील गैरप्रकाराबाबत माहिती न देणं अशा प्रकरणामध्ये 3 ते 5 वर्षांचा तुरुंगवास आणि 10 लाख रुपयांच्या दंडाची शिक्षा होणार आहे. तर संघटितपणे पेपर फुटीच्या प्रकरणात गुंतलेले असल्यास 5 ते 10 वर्षाचा तुरुंगवास आणि कमीत कमी 1 कोटी रुपयांचा दंड केला जाणार आहे. तर शैक्षणिक संस्था यामध्ये दोषी आढळल्यास त्यांना परीक्षा घेण्यासाठी लागणारी रक्कम दंड म्हणून आकारली जाणार आहे. शुक्रवारपासून लागू झालेल्या कायद्यामुळे भविष्यातील पेपर फुटीच्या घटनांना चाप बसेल अशी अपेक्षा आहे.